शेतकरी, कष्टकरी, कामगारांसाठी ज्या स्व नारायण नागू पाटील, स्व प्रभाकर पाटील, स्व दत्ता पाटील, स्व मीनाक्षी पाटील यांनी संपूर्ण राज्यात पुरोगामी विचार रुजवला, ज्यांनी शेतकऱ्यांना जमिनी मिळवून दिल्या, जिल्ह्यात शिक्षणाचे द्वार खुले केले, त्यांच्याच विचारांशी प्रतारणा करून पुरोगामी विचार पायदळी तुडवून जे प्रतिगामी विचारांसोबत जात असतील, आपले विचारच विकत असतील, त्यांना जागा दाखवल्याशिवाय शेकापचा निष्ठावंत कार्यकर्ता गप्प बसणार नाही. निवडणुकीत प्रत्येक वेळी आघाडी करताना पक्ष वेगळे असतील, मात्र विचार एकच होता. सत्तेसाठी विचारांशी गद्दारी करणाऱ्यांच्या पाठीशी शेकापचा निष्ठावंत कार्यकर्ता नाही, हे आजच्या हजारोंच्या उपस्थितीवरून स्पष्ट झाले, असे प्रतिपादन शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी केले. शेकापच्या कार्यकर्त्यांची गुरुवारी दिनांक 16 सायंकाळी वेश्वी येथील निवासस्थानी बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जयंत पाटील बोलत होते. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.